आत्तापासूनच तुमच्या आहारामध्ये बदल करायचे. त्याच्यामध्ये काय खाणार सांगा ना. नियमित आहार. मला बोलायचं फक्त, मी एकटी बोलणार नाही.
तुमच्याशी मॅडम हितगुज करत आहेत. तुमचा आहार कसा असावा? तुम्ही प्रश्नोत्तररूपी चर्चा करायची आहे. या गट चर्चेमध्ये भाग आहे. हां.
पालेभाज्यामध्ये काय असणार? विटॅमिन्स, हा, मिनरल्स, परत फ्रूट, दूध. दूधमध्ये कॅल्शियम. आता स्पोर्ट वगैरे होतात ना तुमचे खेळ, त्याच्यामध्ये हाडं बळकट होतात. त्याच्यामुळं आपल्याला हाडं बळकट होण्यासाठी काय लागतं? कॅल्शियम. कॅल्शियम कशात असतंय? दूध. हा, त्याच्यामुळं पूर्ण तुमचा आहार वगैरे व्यवस्थित पाहिजे. हे झालं आजाराचे विषय सांगितले. आता ह्याच्या इथं सगळे मॅक्झिमम मुली असल्यामुळं वयोगट 10 ते 12 वयोगट असणार आहे साधारण, बरोबर आहे?
9 ते 10, 9 ते 10.
9 ते 10.
हां.
बरं, आता तुमचं मला माहीत नाही आता आता असणाऱ्यापैकी मुलींपैकी किती जणांना मेन्स्ट्रुएशन, आता त्याच्यावर एक सरांनी मला एक 10 मिनटं बोला म्हणून सांगितलं होतं.
हं.
आता या तुमच्या या वयोगटामध्ये आता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये आईंना तुम्ही घरी आईनं तुम्हाला सूचना वगैरे दिलेल्या असतात की बाबा पाळीविषयी सांगितलेलं असते, माहिती आहे का? म्हणजे बऱ्यापैकी किती जणांना वगैरे येत असेल. आता हे कसं आहे की सगळ्या मुली हे लपवतात, म्हणून आता मी तुम्हाला फक्त मुलींना एका वर्गात घेतले का आता आपण फक्त बोलायचं. तुमच्या काय शंका असतील, भीती असेल, हे तुम्ही ओपनली बोलणार नाही, आईलाही सांगणार नाही. आई तुम्हाला सांगते काय काय करायचं काय नाही. आता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये असं असतंय की मासिक पाळी काय आहे, म्हणजे आपल्या जे आता तुमचं वयोगट जे आहे एक साधारण 11 नंतर तर 13 वयोगटामध्ये आपल्याला मुलीमध्ये जे आपल्या शरीरामध्ये आपल्या अवयवामध्ये एक युटेरस म्हणून एक मुलीमध्ये अवयव असते, त्याच्यामध्ये होणारे बदल असतात, त्याच्यामुळं आपल्याला मासिक पाळी येते.
घेऊ का?
मासिक पाळी म्हणजे काय, ती दर महिन्याला येते, त्याचं सायकल 28 ते 35 ते 40 दिवसापर्यंत असते. आता या संबंधात तुम्हाला तुमच्या घरची आई वगैरे सांगतात की पाळी आली की स्वच्छता सगळ्यात अगोदर. मासिक पाळी एक 4-5 दिवस आपल्या अंगावरचे जातात. कधी कधी मुली अंगावरून लाल रक्त का जाते म्हणून शाळेतून घाबरून घरी जातात की मला काहीतरी वेगळं होतंय किंवा माझ्या ह्याच्यातून खालून काहीतरी लाल जाते. म्हणजे बऱ्याचदा लोकांना असं होतंय. आता साधारण नॉर्मल एज असते 13, पण आता साधा नैसर्गिकदृष्ट्या आणि आपल्या आहारात जे बदल झाले त्याच्यामुळं आता मेनार्की म्हणतात त्याला, पहिली पाळी जी असते ती पाळी साधारण 10 ते 11 वयोगटामध्येच आता ती यायला लागली. त्याच्यामुळं आपल्या ते निसर्ग पण जबाबदार आहे आणि आपला आहारसुद्धा जबाबदार आहे. जी उष्णता आपल्या अंगात वाढते त्याच्यामुळं मेन्स्ट्रुअल सायकल जी 13 ते 15 वयोगटात अगोदर येत होती ती आता 10 ते 11 वयोगटामध्ये मुलींना यायला लागली. म्हणजे हे तुमचं वय आहे. किंवा पुढच्या वर्षी कदाचित तुम्हाला माझी आठवण होईल की जेव्हा तुम्हाला पाळी सुरू होती. आता पाळी सुरू होती म्हणजे काय, ते साधारण 11-12 सुरू झाली की वयाच्या 45 ते 50 वयापर्यंत हे सायकल चालतं. दर महिन्याला आपल्या अंगावरून आपल्या बॉडीतील एक शुद्ध रक्त शुद्ध करून अशुद्ध रक्त जे असतं ना ते बाहेरून बाहेर पडतं. म्हणजे तुमच्या भाषेत सांगते. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा ह्याच्यामध्ये थोडं श्रद्धा आणि अंधश्रद्धा पण आहे की बऱ्याचदा आत्तासुद्धा तुमच्या घरी कोणी बाहेर बसलं म्हणजे माहीत असेल हे वाक्य तुम्ही आईच्या, मावशीच्या, दीदीच्या, काकूंच्या तोंडातून ऐकत असाल की बाहेर बसली मग ती एका खोलीत बसणार, तिला तिथंच तुम्ही जेवण देणार, ते देवघरात ती जाणार नाही किंवा स्वयंपाकघरात ती जाणार नाही. असा अनुभव दिसतो ना घरात, दिसतं का नाही?
हो.
हां, हे कशासाठी होतं? तुम्हाला प्रश्न पडत असेल दीदीला काकू काय येत नाही, स्वयंपाकघरात काय येत नाही ते 5 दिवस, हां देवघरात काय येत नाही, तर हे सगळं अगोदरपासून आहे. ॲक्च्युली याचं हे सगळ्या जुन्या ह्याच्यातले मीत आहेत, म्हणजे अंधश्रद्धा आहे. ह्याच्यामध्ये फक्त आपल्या शरीरात जे बदल होत आहे त्याच्यासाठी ती आपली मासिक पाळी आलेली असते. ह्याच्यामध्ये देवघरात जाणे, स्वयंपाक करणे ह्याला काहीही बंधन नसतात. ते जुन्या रोटी आजी आजोबाचे असतात, ते फक्त गैरसमज आहे. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये पाळीमध्ये स्वयंपाक तर रुटीन वर्क करत नाही, व्यायाम रुटीनचा करायचा, फक्त एक्झरसाईज करायचं नाही. आता ह्याच्यामध्ये काय होतं की पाळीमध्ये नेमकं काय होतं हे तुम्हाला मला सांगायचं. दर महिन्याला तर येते, साधारण एक 3 ते 4 दिवस आपल्या अंगावरचं लालसरपणा म्हणजे रक्त ब्लड रक्त जातं, मग ते थोडं काळपट वगैरे असतं. ह्याच्यामध्ये आपले जे आता तुम्हाला सायन्समध्ये चौथीला आहे का नाही मला माहीत नाही, युटेरस, गर्भाशय, हां,
नाही.
ते काही नाही.
त्याच्यामुळं तुम्हाला ते सांगणंही चुकीचं आहे. ॲक्च्युली हे सगळं आठवींना आहे, आठवीपासून आहे. फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं की जेव्हा येईल तेव्हा तुम्ही खुल्यापणाने तुमच्या लेडीज टीचरशी आणि आईशी हे खुलेपणाने तुम्ही विचारायचं की हे काय आहे, कशासाठी होतं, की दर महिन्याला जर मासिक पाळी आली तर पुढं जाऊन तुम्ही मोठ्या टीनेज होणार, किशोरवयीन मुली होणार, किशोरवयीन मुलीचं नंतर लग्न झाल्यावर आईमध्ये रूपांतर होतं, बरोबर आहे?
हो.
हां, त्याच्यामुळं हे मासिक पाळी आणि ह्याच्यामध्ये फक्त एवढं लक्ष ठेवायचं की स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. हे स्वच्छता कशासाठी आहे की बऱ्याचदा कापड वापरलं जातं. कापड आई काकून दिलं तर अजिबात कापड घ्यायचं नाही, सॅनिटरी नॅपकिन वापरायचं. 1च रुपयाला एक येतं आहे आता. हो, आता इतकं म्हणजे सगळीकडे आता शाळेमध्ये पण ना सॅनिटरी वेंडिंग मशीन वगैरे बसवली आहे का इथं माहीत नाही, पण आहे.
रयतमध्ये आहे.
हां, रयतमध्ये मुलींमध्ये आहेत.
हा, रयतमध्ये आहे आपल्याकडे.
आता इथं वयोगट लहान असल्यामुळे नसणार आहे, कारण बऱ्याच याच्यामध्ये ते वापरलं जातं.
हा, आपल्याकडे.
कापड वापरायचं नाही, कापडामुळं सगळ्यात जास्त इन्फेक्शन होतं. आणि खालची जागा स्वच्छ पाण्यानं, आपल्या आंघोळीचं पाणी आहे त्याच्यात 2 थेंब डेटॉलचे टाकायचे आणि त्यांना ती जागा स्वच्छ धुवायची.
म्हणजे इन्फेक्शन होत नाही. दुसरं पॅडच वापरायचं, ते पॅड पण डिस्पोज करायचे मेथड आहे. आता ते तुम्हाला जेव्हा होईल तेव्हा ते तुमची आई मावशीकडून ते सांगितलं जातं. फक्त मी एवढंच सांगते की या मासिक पाळीमध्ये घाबरायचं नाही. जे काय शाळेत येऊन किंवा बाहेर येऊन, घरी आला तर आई असते, पण शाळेत जरी तुम्हाला असं काय वाटलं तर तुमच्या लेडीज शिक्षिका असतात, त्यांना जाऊन तुम्ही सांगायचं. पण घाबरून जायचं नाही की हे मला काय होतं. हे आता इथून पुढं तुम्हाला दर महिन्याला म्हणजे होणार, दर 28, कुणाला महिन्याला होतं, कुणाला 30 दिवसाला होतं किंवा 35 दिवसाला असं, जे ते आपल्या बॉडीच्या शरीरावर ते ह्याच्यावर ते सायकल असते. साधारणतः 28 दिवस ते 35 दिवसापर्यंत ते सायकल असते. आता मला नाही वाटत आता कोण असेल तर ह्याच्यामधलं म्हणजे सांगेल की बाबा मला म्हणजे मासिक पाळी येते, मला मम्मीनं या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा या सगळ्या गोष्टीचा अगोदरपासूनच मला ज्ञान दिले किंवा माहिती दिली आहे का कोण? तर सगळ्या <laughs> नाही आहे. तुम्हाला कळालं का मी काय बोलले?
हो.
हा, लक्षात राहिलं का? फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा तुमच्या, जर तसं काय वाटलं खाली रक्त स्वरूपी लाल स्वरूपी घाबरून
जायचं नाही.
टीचरला किंवा आईला सांगायचं. त्या दिवसामध्ये भरपूर खायचं, हेल्दी खाणं जेवण करायचं आणि फक्त जास्त एक्सरसाइज करायची नाही, रुटीन कामकाज करायचं, शाळा बुडवायची नाही.
कट करू का? बस का एवढंच काय शेवट करणार तुम्ही?
नाहीतर काय होतं, बऱ्याचदा आई शाळेत पाठवत नाही, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामुळे मुलींचं अटेंडन्स खूप कमी होतं. शाळा तुम्ही करू शकता.
इकडे या.
अजून कुणाला काय अडचण?
यासाठी सरांना बोलू झालं म्हणा.
हा, लसीकरण झालंय का सगळ्यांचं?
सरांना बोलू.
बरं, आता अजून एक गोष्ट सांगते.
झालंय म्हणा, बंद करू द्या त्यांना.
13 तारखेला आम्ही सगळ्यांना जंतनाशक गोळ्या वाटणार आहे प्रत्येक शाळेत, बरं का मॅडम?
हो.
आता उद्या ट्रेनिंग ठेवलंय त्याचं, अंगणवाडी सेविका आशाकडून एक गोळी 13 फेब्रुवारीला सगळ्यांनी गोळी चोखून खायची. जेवण झालं की जेवणा सुट्टीनंतर गोळी मिळणार, चोखून खायची.
लय बंद करायचं मला नाही जमायचं यातनं.
ते डिवर्मिंग म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी.
तुम्ही ते बंद करायचं.
जंतू वगैरे असेल तर ते वाढ ते पडून जातात 48 तासामध्ये, कृमी वगैरे असतील तर, आणि वाढीला तुम्हाला मदत होते.
हे धर. असं धर, असं धर बरोबर.
तुमची जी वाढ आहे मग उंची असेल किंवा शारीरिक
फोटो काढते.
कुठे दबायचं मॅडम?
असेल त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी ते अल्बेंडाझोलचा डोस आपण वर्षातून दोनदा देतो, एक ऑगस्ट आणि एक फेब्रुवारीमध्ये.
नको, तू नको करू, तुला फोटो काढते. नुसतं असं धर, व्हिडिओ चालू आहे.
तर 13 फेब्रुवारीला सगळ्यांनी एक गोळी खाणार? ओके. अजून दुसरी एक गोष्ट सांगते, 3 मार्चला पल्स पोलिओ आहे. घरात लहान भाऊ बहीण 5 वर्षाखालचे आहे, त्यांना सगळ्यांना 3 फेब्रुवारीला 3 मार्चला पोलिओला पाजायला सगळ्यांनी घेऊन यायचं. हां, आलं का लक्षात? आता तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा. मला हे असं होतंय, तसं होतंय, आजार आहे किंवा माझ्या घरात असं आहे, काय काय? हां.
तसं पण नाही मॅडम, मधलं बटन.